Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रविवार, रविवार आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीवरच्या सगळ्या भावांना आज फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे Fathers day. तर मला माझ्या वडिलांची आज आठवण आली. आज वडील नाही आहेत पण त्यांच्या आठवणी आहेत. चला असू दे, त्या आठवणी सोबत सोबत घेऊनच जगायचं. चला आज मग आज Fathers day, तर ह्यांच्या आवडीचं मी नाश्ता बनवणार आहे आता. हे बघा, इडलीचं पीठ आत्ता ह्यांनी जाऊन आणलेलं आहे. तर आज मी करणार आहे डोसा. आणि इकडे बघा खोबरं आहे, ह्यांनी नारळ सोलून फोडून दिलेलं आहे मला. आता याचं मी नारळाची काय करते, बारीक काप करते आणि चटणीची तयारी करते. चटणी करते आता. बटाटे पण उकडून घेतलेले आहेत कुकरमध्ये. तर पहिला ती शिट्टी झाकण पडेपर्यंत कुकरचं, तोपर्यंत मी चटणी बनवून घेते. सासूबाईंची आंघोळ ती झालेली आहे. सासूबाई वाट बघतायत नाश्त्याची. आज 9 वाजून गेले, उशीर झाला आज मला. चला म्हणलं आज रविवार आहे तर जरा निवांत चाललेलं आहे. हे बघा इथे खोबऱ्याचे काप आणि जिरे टाकलेले आहेत. कोथिंबीर आहे बघा, कोथिंबीरसुद्धा धुवून मिक्सरमध्ये टाकणार आहे. आणि डाळे हे पहा, याच्यामध्ये मीठ, साखर, कोथिंबीर, फुटाणे, डाळे म्हणतात काही जण फुटाणे म्हणतात. तर आणि हे लसूण, लसणाचे 2-4 पाकळ्या टाकलेले आहेत आणि मिक्सरमधनं मी बारीक करून घेते आता. हे बघा इथे चटणी तयार झालेली आहे आणि भाजी करायची, पण अजून ना झाकण कुकरचं पडलं का पाहते, त्यात बटाटे आहेत. हे पहा इकडे कुकरचं झाकण पडलेलं आहे आणि मी बटाटे बाहेर काढते कुकरमधनं. आणि पहिला मी काय करते, एक डोसा आणि चटणी सासूबाईंना करून देते पटदिशी, म्हणजे एक डोसा ते खाईपर्यंत. हे पहा इकडे बटाट्याची भाजी तयार केलेली आहे आणि इकडे हा दुसरा डोसा आहे, सासूबाईंना देते मी. हे काय झालं मधी जरा हे अजून हे व्हायचे, गरम व्हायचं तवा जरा, त्याच्यामुळे तसं झालेलं आहे. तर इकडे बघा सासूबाईंना देते बटाट्याची भाजी आणि डोसा. हे बघा सासूबाईंना देते डोसा आणि बटाट्याची भाजी. हे बघा इकडे हा तिसरा डोसा करून ठेवलेला आहे सासूबाईंसाठी. आता तो पण मी तुमच्याशी बोलते. मगाशी मी काय झालं तुमच्याशी बोलताना भावूक झाले होते. माझे वडील माझे वडील जाऊन ना 8-9 महिने झालेले आहेत. आता दिवाळीला वर्ष होईल, त्याच्यामुळे थोडं त्यांची आठवण सकाळपासून येत होती मला. तर पण वडिलांची आठवण येऊ नये म्हणून हे माझे मिस्टर मोठा म्हणजे त्यांचं शाब्दिक आधार खूप आहे मिस्टरांचा. ते म्हणले कशाला रडतीस तू, मी आहे ना, मी तुला वडिलांची जागा मी घेतोय, मी म्हणजे तुला कमी पडू देत नाही, असंच त्यांचा शाब्दिक आधार आहे मिस्टरांचा. त्यांनी मला आधार दिला. मग मी म्हणलं आता सासूबाईंना नाश्ता द्यायचा आहे. पहिला माझं जे दुःख आहे ना ते आवरून म्हणजे सावरलं. म्हटलं पहिला ह्यांचा नाश्ता महत्त्वाचा आहे, म्हणून मग नाश्ता करायला तयार झाले. नाश्ता करते आता. चला, असं आई वडील हे वडिलांचं आणि मुलींचं बॉन्डिंग खूप वेगळं असतं, मुलीचं आणि वडिलांचं बॉन्डिंग मी माझ्यावरनं सांगते आणि सगळ्यांचंच असणारच आहे. आणि माझ्या मुलींचं पण आणि ह्यांचं बॉन्डिंग खूप वेगळं आहे, ते शब्दात सांगू शकत नाही आपण. वडिलांचं आणि मुलीचं नातं हे खरंच शब्दात न सांगण्यासारखं आहे. चलो असं चला, इकडं डोसा माझा तयार झालेला आहे. हे पहा इकडं सासूबाईंना डोसा द्यायचा हा, आणि याच्यावर टाकलेलं आहे बटर. मला अजून किचन ओटा सगळं साफ करायचं आहे, आवरते मी आणि मग पुन्हा तुमच्या तुम्हाला भेटते. हे बघा इकडे आमच्या दोघांसाठी डोशी तयार करायला ठेवलेली आहे. हो, सासूबाईंचं झालंय पोटभर नाश्ता. हे बघा, आणि आज सासूबाई सकाळपासून यांचं सासूबाईंचं जरा हल्लंय डोकं. तर आता आम्ही दोघंही नाश्ता करणार आहोत, ह्यांच्या आवडीचे केलेले डोसे. पण आज ह्यांनाच झालेला उशीर. चला असो. आणि आतनं बटर, अमूल बटर काढते फ्रीजमधनं. हे बघा इकडे डोसा तयार झालेला आहे. आणि बघा ही दोन ताटं केलीत माझ्यासाठी मिस्टरांसाठी. आणि चटणी, वाटीमध्ये चटणी घेते. तुम्हाला हे काय म्हणतात त्याला, सॉस हवा आहे ना, सॉस पण खाली ठेवते. जरा सॉस घ्या खाली, देते तुम्हाला.
एकदम घे.
हो एकदमच घेते. एक माझं पण ताट घेते, तुमचं पण घेते. बटर घालते तुम्हाला, बटर. चला या सगळेजण नाश्ता करायला.
हे पहा, आमचे आत्ता नाश्ते पण झालेले आहेत. सकाळचे वाजले 11:30. आज ह्यांना म्हटलं आंघोळीच्या आधीच नाश्ता करून घ्या. <clears throat> ह्यांची राहिलेली आहे अजून आंघोळ. तर डोसा, चटणी आणि बटाट्याची भाजी फुल झालेलं, आता जेवणाच्या वर झालेलं आहे. तर आमचं झालं नाश्ता, गोळ्या पण घेतलेल्या आहेत. आज तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं की आज सासऱ्यांची पण आठवण आली मला. माझे सासरे पण म्हणजे वडिलांच्या वरचे होते. माझं आणि सासऱ्यांचं खूप पटायचं. आज सासरे नाहीत म्हणून मी सांगते अशातली गोष्ट नाही आहे, पण माझे सासरे खूप वेगळे होते. आमची परिस्थिती फार गरीब होती. गरिबीतसुद्धा समाधान मानणारे माझे सासरे. कधी त्यांनी कुठलाही हट्ट नसायचा त्यांचा, खाण्याच्या बाबतीत म्हणा, कुठल्याही बाबतीत, सासरे कपड्याच्या बाबतीत माझ्या सासऱ्यांचा कधीही मला हेच खायला पाहिजे, मला तेच खायला पाहिजे असं कधीही नसायचं. म्हणजे गरिबीतसुद्धा आनंद मानणारे माझे साधे म्हणजे साधी राहणीमान असणारे सासरे होते माझे. आज Fathers Dayच्या निमित्ताने माझ्या सासऱ्यांची पण मला आठवण आलेली आहे. तर असो, चला, चांगल्या माणसाची माणूस कसं गेले तरी आठवण काढतं. चला तर असो, भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.